हे असं पाणी भरपूर आलेलं आहे बघा मित्रांनो. आणि चंद्रभागा काल दाखवलेल्यापेक्षा पाणी पातळीपेक्षा आज पाणी पातळी वाढलेली आहे. आणि हा मेन पूल बघू शकता, दगडी पूल वाहतुकीचा, तर तो त्याच्या खालच्या लेवललाच पाणी आहे, म्हणजे पुलाच्या 4 ते 5 फूट पाणी कमी आहे. एवढी चंद्रभागा नदी पूर परिस्थितीमध्ये आलेली आहे बघा. समोरच प्रभुघाट आहे आणि तोही अर्धा भरलेला आहे बघा पाण्याने. पाणी खूपच, पाण्याची पातळी वाढलेली आहे, धोक्याची पातळी ही वाढून चाललेली आहे. प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. हे समोरील मंदिर बघा, तेही अर्ध पाण्यामध्ये गेलेलं आहे बघा मित्रांनो. नावड्या पण आहे तिथे. नजर जाईल तिथपर्यंत पाणीच पाणी बघा मित्रांनो.